नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलवर आपले स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न बघणार आहोत. तर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आप आपला कुठल्याही प्रकारचा टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये आपण पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर प्रश्न क्रमांक एक आहे, यामध्ये आधुनिक भारतातील शिक्षणाचे जनक म्हणून कोणास ओळखतात? तर कोणास ओळखतात मित्रांनो? महात्मा फुले यांना आधुनिक भारताचे शिक्षणाचे जनक म्हणून त्यांना ओळखतात. प्रश्न क्रमांक दोन, इसवी सन एकोणीसशे दोनमध्ये सरकारी नोकऱ्यास मागासवर्गीयांच्यासाठी पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याचा निर्णय कोणत्या संस्थानिकांनी घेतला होता? तर कोणी घेतला होता मित्रांनो? राजर्षी शाहू महाराज यांनी पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याचा निर्णय घेतला होता. प्रश्न क्रमांक तीन, असहकार चळवळ जी आहे याचा ठराव कोणत्या अधिवेशनात पास झाला? तर तो कोणत्या अधिवेशनात पास झाला? नागपूर येथील अधिवेशनात इसवी सन एकोणीसशे एकोणीसशेमध्ये जे भारतीय काँग्रेसचं भरले होतं त्यामध्ये हा असहकार ठराव पास झाला. नंतर प्रश्न क्रमांक चार, चले जाव ठराव कोणत्या दिवशी पास झाला? तर चले जाव ठराव हा आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस जे महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली हा ठराव पास झाला. प्रश्न क्रमांक पाच, माझे सत्याचे प्रयोग हे जे गांधीजींचं जे आत्मचरित्र आहे हे कोणत्या भाषेत आहे? तर कोणत्या भाषेत हे? गुजराती या भाषेमध्ये हे आहे. प्रश्न क्रमांक सहा, दीनबंधू वृत्तपत्राची स्थापना व बॉम्बे मिल असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर कोणी केली होती? नारायण मेघाजी लोखंडे यांनी दीनबंधू वृत्तपत्र व बॉम्बे मिल असोसिएशनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सात, कोणत्या सामाजिक कार्यकर्त्या हिंदू लेडी या नावाने लेखन करत असत? तर कोण करत होत्या? डॉक्टर रखमाबाई या सामाजिक कार्यकर्त्या का हिंदू लेडी या नावाने त्या लेखन करत असत. प्रश्न क्रमांक आठ, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर कोणत्या वर्षी झाली? अठराशे त्र्याहत्तरमध्ये. व कोणी केली होती त्याची स्थापना? महात्मा फुले यांनी त्याची स्थापना केली होती. नंतर प्रश्न क्रमांक नऊ, दक्षिण महाराष्ट्र बहिष्कृत वर्गाची परिषद मानगाव ही इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये भरली होती. तर या परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर या परिषदेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्याचे अध्यक्ष होते. तर प्रश्न क्रमांक दहा, इसवी सन अठराशे पंच्याऐंशीमध्ये पुण्याचे फर्ग्युसन कॉलेज कोणत्या संस्थेने स्थापन केले? तर कोणत्या संस्थेने स्थापन केले होते मित्रांनो? डेक्कन एज्युकेशन सोसायटी ही संस्था होती. यांनी काय केलं होतं? अठराशे पंच्याऐंशीमध्ये पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेज स्थापन केलं होतं. नंतर प्रश्न क्रमांक अकरा, डिप्रेस क्लासेस मिशन ची स्थापना कोणी केली होती? तर कोणी केली होती? तर वीरा शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे यांनी या डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक बारा, दीनबंधू सार्वजनिक सभा कोणी सुरू केली होती? तर कोणी सुरू केली होती? कृष्णराव भालेकर यांनी केली होती व हे महात्मा फुले यांचे मित्र होते व त्यांचे पाहुणे सोयरे पण होते. तर यांनी दीनबंधू सार्वजनिक सभा सुरू केली होती. तर प्रश्न क्रमांक तेरावा, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले? तर कोणी लिहिले होते? महात्मा फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक लिहिले होते. तर प्रश्न क्रमांक चौदा, मुंबई प्रांताचा पहिला गव्हर्नर कोण होता? तर कोण होता? माउंट स्टुअर्ट, स्टुअर्ट एल्फिन्स्टन हा काय होता? याचा संपादक होता माउंट एल्फिन्स्टन. नंतर प्रश्न क्रमांक पंधरा, निबंधमालाचे संपादक कोण होते? तर निबंधमालाचे संपादक कोण होते? विष्णू शास्त्री चिपळूणकर हे निबंधमालाचे काय होते? संपादक होते. तर प्रश्न क्रमांक सोळा, मुंबईचे शिल्पकार कोणास म्हणतात? तर मुंबईचे शिल्पकार कोणास म्हणतात? नाना शंकर शेठ, नाना जगन्नाथ शंकर शेठ यांना मुंबईचे शिल्पकार असं म्हणतात. प्रश्न क्रमांक सतरा, लोकहितवादीचे मूळ नाव सांगा. तर लोकहितवादींचे मूळ नाव काय होते? गोपाळ हरी देशमुख हे लोकहितवादींचे पूर्ण नाव आहे. प्रश्न क्रमांक अठरा, मराठी वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? तर मराठी वृत्तपत्राचे जनक कोण आहे मित्रांनो? बाळशास्त्री जांभेकर हे काय आहे? याचे संपादक आहे. एक मिनिट, काय आलं? ओके, बाळशास्त्री जांभेकर हे कोण आहे? मराठी वृत्तपत्राचे जनक होत. नंतर प्रश्न क्रमांक एकोणीस, मानव धर्मसभेचे संस्थापक कोण होते? तर मानव धर्मसभेचे संस्थापक कोण होते? दादोबा पांडुरंग तर्खडकर हे कोण होते? याचे सभासद होते, आपलं संस्थापक होते कोणाचे? मानव धर्म सभेचे. नंतर प्रश्न क्रमांक वीस, शतपत्रे कोणी लिहिली? शतपत्रे कोणी लिहिली होती? लोकहितवादींनी. आताच आपण नाव बघितलं, गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्रे लिहिली होती. हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. समवंशीय मित्र सोमवंशीय मित्र या पत्राचे संपादक कोण होते? तर कोण होते? शिवराम जानबा कांबळे हे सोमवंशीय मित्र या पत्राचे संपादक होते. बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये यावर प्रश्न आला आहे. सोमवंशीय मित्राचे संपादक कोण होते? शिवराम जानबा कांबळे. तर प्रश्न क्रमांक बावीस, आर्य महिला समाज आर्य महिला समाज ची स्थापना इसवी सन अठराशे ब्याऐंशीमध्ये कोणी केली? तर कोणी केली होती? पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली होती इसवी सन अठराशे ब्याऐंशीमध्ये. आणि हा जो आर्य समाज आहे यावर आपले शाहू महाराज जे यांनी बराचसा विश्वास दाखवला होता बघा. तर त्यांनी बरेचसे जे काही हायस्कूल्स व कॉलेजेस ह्या आर्य समाजाकडे सोपवले होते. नंतर प्रश्न क्रमांक तेवीस, चित्रशाळा हा एक नवीन प्रश्न आहे बघा. व किताबखाना या संस्था कोणी सुरू केल्या होत्या? तर चित्रशाळा व किताबखाना या संस्था कोणी सुरू केल्या होत्या? विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी चित्रशाळा व किताबखाना स्थापन केल्या होत्या. तर प्रश्न क्रमांक चोवीस, भारतरत्न पुरस्कार महाराष्ट्रात सर्वप्रथम कोणास जाहीर झाला? तर सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये कोणास जाहीर झाला होता? तो धोंडो केशव कर्वे यांना हा पुरस्कार जाहीर झाला होता मित्रांनो. नंतर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, दीनबंधू हे पत्र कोणी सुरू केले? तर दीनबंधू हे पत्र कोणी सुरू केले होते? कृष्णराव भालेकर. तर अशा पद्धतीने आजचे आपण पंचवीस प्रश्न बघितले. तर यापैकी किती प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माहीत होते तर ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या A Y L academy या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.